लग्नाच्या आनंदी सोहळ्यासाठी निघालेल्या एका 11 वर्षीय मुलानं बसमधील खिडकीतून डोकं बाहेर काढलं आणि काही क्षणातच त्याचा जीव गेला. हा अपघात इतका भीषण होता की मुलाचं डोकं शरीरापासून वेगळं होऊन रस्त्यावर पडलं, तर धड बसमधील सीटवर थरथरत राहिलं. नेमकं काय घडलं? ही दुर्दैवी घटना उत्तर प्रदेशच्या हाथरस जंक्शन पोलीस स्टेशन हद्दीतील कैलोरा चौकाजवळ रविवारी दुपारी सुमारे 2:30 वाजता घडली. अलीगड जिल्ह्यातील मखदूम नगर भागातील 11 वर्षीय मोहम्मद अली हा आपल्या चुलत भावाच्या लग्नासाठी कुटुंबियांचा बारात घेऊन हाथरसच्या मेवली गावाकडे बसनं निघाला होता. अली खिडकीच्या जवळ सीटवर बसला होता आणि प्रवासादरम्यान त्यानं आपलं डोकं खिडकीबाहेर काढलं. तेवढ्यात बस जवळून वेगाने जाणारी एक टाटा मॅजिक पिकअप गाडी आली आणि अलीचं डोकं त्या गाडीच्या छताला धडकलं. टक्कर इतकी जोरदार होती की अलीचं डोकं शरीरापासून पूर्णपणे वेगळं झालं, तर धड बसमधील सीटवर राहिलं, तर डोकं रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यात दूरवर पडलं. या भयंकर दृश्यानं बसमधील प्रवाशांचे होश उडाले. प्रवाशांच्या आरडाओरडीनं बस चालकानं तातडीनं वाहन थांबवलं, पण तोपर्यंत अलीचा जीव गेला होता. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. अलीच्या वडिलांनी आस मोहम्मद यांनी रस्त्यावर पडलेलं आपल्या मुलाचं डोकं उचललं आणि ते पाहून ते कोलमडून पडले. अलीचा चुलता शहाबुद्दीन यांनी गमछानं डोकं झाकलं आणि फुटाफुट रडू लागले. एका क्षणात सगळं संपलं. अलीचं धड सीटवर थरथरत होतं, पण डोकं रस्त्यावर रक्तात माखलं होतं. असं भयानक दृश्य आयुष्यात कधीच पाहिलं नाही, असं शहाबुद्दीन यांनी सांगितले.